नमस्कार. श्री शिवमहापुराण उमा संहिता अध्याय क्रमांक 29, आदिसृष्टीचे वर्णन. श्री गणेशाय नमः. शौनक म्हणाले, सूतजी, आम्हाला सृष्टी कशी निर्माण झाली हे जाणून घेण्याची इच्छा आहे. या संदर्भात गुरुदेव व्यासांकडून तुम्ही जे काही ऐकले आहे ते सांगण्याची कृपा करा. सूत म्हणाले, ब्रह्मन, सृष्टी उत्पत्तीची ही शास्त्र विस्तारक अद्भुत कथा सर्व पापांना दूर करणारी आहे. जो मनुष्य ही कथा सांगतो व जो ऐकतो तो आपल्या कुळासह स्वर्गलोकी जातो. म्हणून तुम्ही लक्षपूर्वक श्रवण करा. प्रत्येक कल्पात ब्रह्माजी सृष्टीची उत्पत्ती करतात. श्री विष्णू तिचे पालन आणि रुद्रदेव तिचा संहार करतात. सर्गारंभी विविध प्रजा उत्पन्न करण्याच्या इच्छेने ब्रह्माजींनी प्रथम जल उत्पन्न केले. त्यात आपले वीर्य प्रविष्ट केले. या जलालाच नार म्हणतात आणि ज्याचे आश्रयस्थान त्याला नारायण म्हणतात. असो, या वीर्यापासूनच एक सोनेरी अंडे तयार झाले. ब्रह्माजींनी एका वर्षाने त्याचे दोन खंड केले. खालच्या भागात 14 भुवने रचली. दोन खंडांच्या मध्ये आकाश निर्माण केले. पाण्यावरच्या भूमीवर 10 दिशा अस्तित्वात आणल्या. नंतर क्रमशः मन, वाणी, काम, क्रोध इत्यादी आणि रती यांची उत्पत्ती केली. मरीची, अत्री, अंगिरा, पुलस्त्य, पुलह, क्रतु आणि वशिष्ठ या ब्राह्मणांना उत्पन्न केले. हे 7 विप्र तेजस्वी ऋषींच्या रूपाने विश्वविख्यात झाले. त्यांना सप्तर्षी म्हणतात. मग त्यांनी क्रोधापासून 11 रुद्र उत्पन्न केले. सर्वांचे पूर्वज सनतकुमार यांनाही उत्पन्न केले. त्यानंतर विद्युत, अशनी, मेघ, रोहित आणि इंद्रधनुष्य उत्पन्न केले. यज्ञाच्या सिद्धीसाठी ऋक, यजु आणि साम हे 3 वेद केले. ब्रह्माजींनी आपल्या मुखापासून देव, वक्षस्थलापासून पितर, मांड्यांपासून मानव आणि जंघापासून दैत्य उत्पन्न केले. अशा प्रकारे विविध प्रजांची उत्पत्ती करूनही ती वाढत नाही असे पाहून त्यांनी आपल्या शरीराचे स्त्री आणि पुरुष असे 2 भाग केले. तेथून पुढे मैथुनी प्रजा अस्तित्वात आल्या. अध्याय 29वा समाप्त.